संध्याकाळची वेळ होती. एक मोठा वडाचा पार, समोर उगवलेलं सोनेरी संध्याकालीन ऊन आणि त्या पारावर बसलेले काही ज्येष्ठ नागरिक. दर आठवड्याला इथं गप्पांचा कट्टा भरायचा. आजचा विषय होता, वृद्धत्व म्हणजे संधी की समस्या? कृष्णकांतजी, निवृत्त शिक्षक, नेहमीप्रमाणे पहिल्या मुद्द्याला हात घालत थोडे गंभीर मुद्रेत म्हणाले, बाबांनो, आपला समाज वृद्धत्वाकडे खूप चुकीच्या नजरेनं बघतो. लोकांना वाटतं आता फक्त घरी बसायचं, आजारांचे दिवस मोजायचे आणि जुन्या आठवणीत रमून जायचं. यावर जोशी काकू हसत म्हणाल्या, अहो खरंय, मी परवा माझ्या नातीला म्हणाले की मी योगा क्लासला जाते, तर हसून म्हणते कशी, आता या वयात काय करणार योगा करून, शांत बसा काहीतरी अपाय करण्यापेक्षा. हे ऐकून गोडबोले आजोबा थोडे चिडलेच. काय शांत बसायचं, आपलं वय झालं म्हणजे आपण निरुपयोगी झालो असं कुणी ठरवलं? तितक्यात पाटील मामा हसत म्हणाले, बरोबर आहे. अहो, वृद्धत्व म्हणजे केवळ आजारांचा साठा असं म्हणणाऱ्यांना मी फौजा सिंग याचं उदाहरण देतो. फौजा सिंग नाव ऐकलंय का तुम्ही? पाटील मामा विचारत म्हणाले. एकोणनव्वदाव्या वर्षी, हो हो, नव्वदला एक वर्ष कमी असताना त्यांनी पायात बूट घातले आणि धावायला सुरुवात केली. त्यांना कोणी सांगितलं नाही की अहो आता थांबा, तुम्ही म्हातारे झालात. उलट त्यांनी स्वतःलाच सांगितलं, माझी सुरुवात मी आत्ता करतोय. काय सांगता, एकोणनव्वदाव्या वर्षी? जोशी काकू आश्चर्याने म्हणाल्या. हो, आणि त्यानंतर त्यांनी अनेक आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन पूर्ण केल्या. शंभर वर्षांचे असतानाही ते धावत होते. आणि गंमत सांगू का, ते म्हणतात वृद्धत्व मनात असतं, शरीरात नाही. हे ऐकून सगळे भारावून गेले. पण त्यांचं शरीर त्या वयात कसं साथ देत असेल? कृष्णकांतजींनी प्रश्न केला. ते नियमित योगा करतात, साधा आणि पोषणयुक्त आहार घेत आणि सतत सक्रिय राहायचं. त्यांचं म्हणणं होतं, आयुष्य म्हणजे धावपट्टी आहे, पाय थांबले की खेळ संपलाच म्हणून समजा. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. वृद्धत्वाबद्दलचा नकारात्मक दृष्टिकोन मोडून काढण्यासाठी ही प्रेरणा पुरेशी होती. वृद्धत्व म्हणजे संधींचं नवीन दार. पण काही लोक म्हणतात की नवीन शिकायचं वय गेलं निघून आता, जोशी काकू म्हणाल्या. यावर गोडबोले आजोबा म्हणाले, अहो शिकण्याचं वय असं काही नसतंच, मन असतं. हर्बर्ट कॉफमन नावाच्या पंच्याहत्तर वर्षाच्या आजोबांनी नवीन भाषा शिकली आणि नुसतं शिकून थांबले नाही, तर त्यांनी संपूर्ण दक्षिण अमेरिका फिरली. काय सांगता, पंच्याहत्तराव्या वर्षी? हो, ते जर्मन होते, पण त्यांनी ठरवलं की आता स्पॅनिश शिकायचं. लोकांनी त्यांना टोकलं, या वयात भाषा शिकून काय उपयोग आहे? पण ते थांबले नाहीत. काही महिन्यात त्यांनी स्पॅनिश शिकली आणि स्पॅनिश भाषेचा वापर सगळ्यात जास्त जिथे होतो अशी सगळी दक्षिण अमेरिका ते भटकून आले.
असं पाहिलं तर वृद्धत्व म्हणजे नवीन दारं उघडण्याची वेळ आहे, नाही का? कृष्णकांतजी विचारत म्हणाले. होय, पण फक्त मानसिक दृष्टिकोन चांगला असून चालणार नाही, शरीरही त्याला तंदुरुस्त हवं, पाटील मामा म्हणाले. वृद्धत्वातील शारीरिक तंदुरुस्ती आणि निरोगी जीवनशैली. मित्रांनो, तुम्हाला मिकी डोलेनज माहीत आहे का हो? जोशी काकू विचारत म्हणाल्या. नाही. कोण? त्या जपानमधल्या ओकिनावा बेटावर राहतात. जपानमध्ये लोक आरामात नव्वद शंभर वर्ष आनंदाने जगतात, पण त्याचं रहस्य म्हणजे आहार आणि सक्रियता, म्हणजे ॲक्टिव्ह असणं. काय खातात ते असं? काही नाही हो, त्यांचा आहार अगदी साधा सोपा असतो. जास्त भाज्या, फळं, कमी मीठ, कमी तळलेलं आणि भरपूर पाणी. शिवाय ते रोज चालतात, गप्पा मारतात, आनंदी राहतात, सोशली ॲक्टिव्ह राहतात. म्हणजे आनंद आणि आरोग्य या दोन्ही गोष्टी आवश्यक आहेत. अगदी. जोयान मॅकडोनाल्ड नावाच्या चौऱ्याहत्तर वर्षाच्या आजीबाई सत्तराव्या वर्षी जिमला गेल्या आणि आज त्या मोठ्या फिटनेस मॉडेल झाल्यात. सत्तराव्या वर्षी! हो, त्यांनी स्वतःला सिद्ध केलं की वय फक्त आकडा आहे. Age is just a number. योग्य आहार, व्यायाम आणि सकारात्मक दृष्टिकोनाने काहीही, अगदी काहीही शक्य आहे. वृद्धत्वाकडे आनंदाने पाहण्यासाठी उपाय काय आहे तो मग? कृष्णकांतजींनी थोडा गंभीर होत विचारलं. म्हणजे मग आम्ही काय करू आता? रोज उठून फौजा सिंगसारखं धावू का? सगळे हसले. नाही हो, पण आपल्या शरीराला झेपेल असं काहीतरी नुसतं सुरू करायचं, बसून वेळ घालवायचा नाही. मग काय करायचं? नवीन गोष्टी शिकायच्या, डिजिटली साक्षर व्हा. तंत्रज्ञान एवढं रोज बदलतंय, त्याच्याबरोबर मिळवून घेण्यासाठी प्रयत्न करा. व्हॉट्सॲप, यूट्यूब, इंस्टाग्राम वापरायला शिका. छंद जोपासा. गाणं, लेखन, वाचन, प्रवास किंवा जे काही तुमचं राहून गेलं आहे, सुटून गेलं आहे, असा कोणताही छंद नव्याने सुरू करा. स्वयंसेवा करा, समाजासाठी काहीतरी योगदान द्या. अहो, ग्लॅडिस बुरिल यांचं नाव ऐकलंय का? पाटील मामा म्हणाले. कोणत्या? त्या ब्याण्णव वर्षांच्या होत्या, तरी मॅरेथॉन धावल्या. त्या म्हणायच्या, आयुष्य स्फूर्तिदायक असायला हवं, बसून राहण्यासाठी नाही. हे ऐकून परत सगळे भारावून गेले. कृष्णकांतजी म्हणाले, म्हणजे वय झालं की बसायचं नाही, शिकायचं, चालायचं, आनंदी राहायचं. सगळ्यांनी एकत्र उत्तर दिलं, अगदी बरोबर. आणि संध्याकाळच्या गुलाबी प्रकाशात वृद्धत्वाच्या संकल्पना बदलण्याचा पहिला प्रयत्न पार पडला.
मित्रांनो, आपण जर या आमच्या गोल्ड एज ज्ञान चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आम्ही म्हातारपण म्हणजे ओल्ड एज हे सुवर्ण क्षण, आयुष्याचे सुवर्ण वय हे वयामध्ये कसं रूपांतरित करायचं याबद्दलचे वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी तुमची मदत आम्हाला हवी आहे. तुम्ही हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तो शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र आवर्जून करा. धन्यवाद.